स्क्रॅप व्यवसायातील वादातून आदमापूर इथं एका हॉटेलमध्ये गावठी पिस्तुलानं पुलाची शिरोली इथल्या दोघांनी एकमेकांवर केलेल्या गोळीबारात तानाजी मोहिते जखमी झालाय. या प्रकरणी भुदरगड पोलीस आणि स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी 12 जणांना अटक करून त्यांच्याकडून 2 गावठी पिस्तूल आणि 3 राऊंड जप्त केलेत. मात्र त्यातील मुख्य आरोपी अविनाश कोळीसह चौघे फरार असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. या 12 आरोपींना गारगोटी इथल्या दिवाणी न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथं शनिवारी सकाळी 7:15च्या सुमारास एका हॉटेलमध्ये अनिकेत लाड उर्फ कोळी आणि श्रीकांत तानाजी मोहिते या दोघांनी एकमेकांवर गावठी पिस्तूलनं गोळीबार केल्याची फिर्याद भुदरगड पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी परस्पर विरोधी 17 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. त्यातील अभि काळोखे, वैभव साठे, ऋषिकेश उर्फ प्रताप भोरे, कार्तिक राजुरीकर, जॉय भालेराव, अली तानी खान, प्रसाद कांबळे, अनिकेत कांबळे, विनायक कोळी, अनिकेत कोळी, आशिष वाडकर, नितिकेश राऊत यांना पुलाची शिरोली आणि वेगवेगळ्या ठिकाणी छापे मारून पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 2 गावठी पिस्तूल आणि 3 राऊंड जप्त केलेत. या सर्वांना गारगोटी इथल्या दिवाणी न्यायालयात हजर केलं असता दिवाणी न्यायाधीश व्ही. व्ही. कुलकर्णी यांनी या 12 संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील अभिजित कोळी, अविनाश कोळी, श्रीकांत मोहिते, रोहित सातपुते, अमोल कोळी फरारी असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. पोलीस उपविभागीय अधिकारी रामदास इंगवले, पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. फरारी आरोपींच्या अटकेसाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत.